आज तुम्हाला बकरी आणि लांडगा याची गोष्ट सांगणार आहे. एकदा बकरी आणि त्याचे पिल्लं राहत असतात एका छोट्याशा घरात. तर मग एकदा एक लांडग्याने बकरीच्या पिल्लांना बघितलं आणि बकरीच्या पिल्लांना लक्ष ठेव ठेवत राहिला. एक दिवस बकरी आपल्या मुलांसाठी खाणं आणण्यासाठी बाहेर जात होती. पण पण बकरीने सांगितलं की पिल मुलांना, तुम्ही दरवाजा अजिबात बाहेरनं बंद करून टाका आणि मग कोणत्याही प्राण्यासाठी दार उघडू नका, म्हणजे उघडूच नका. तर मग पिल्ले म्हणते, तू चिंता करू नको आई, आम्ही कोणालाही आत घेणार नाही. तर मग बकरी जेवण आणायला गेली. लांडग्याने ते बघितलं. तर मग लांडगा लगेच गेला आणि त्यांची जो आई होती त्याची नक्कल करू लागली की मुलांनो, मी तुमची आई आहे, मी काहीतरी विसरली आहे. तर मग पण पिलं पण फार हुशार होती. ते म्हणते की नाही नाही, आपल्या आईचा इतना आवाज गोल नाही हो शकत, तू आमची आई नाही आहे, निघून जा दुष्ट लांडगं. मग तो दुकानात गेला एका आणि त्याने कुठेतरी ऐकलं होतं की मधाने आवाज गोड होतो. तर मग मध खाल्ला. तर मग तो परत धावत गेला आणि परत दार दार वाजवलं आणि म्हणतो की मी तुमची आई आहे, मी आत्ता त्या दुष्ट लांडग्याला जाताना बघितलं. छोटं मुलगं दार उघडण्यासाठी जात होता, पण मोठे पिल्लाने त्याला थांबवलं आणि म्हटलं की थांब, मला बघू दे. तर त्याने असं खाली वाकून बघितलं तर त्याला दोन मोठे पाय आणि नखं दिसले. मग पिल्लं परत म्हणाले की तू आमची आई नाही आहे, निघून जा लांडगे. तर मग लांडग्याने थोडा विचार केला आणि तो एक भांड्यात जाऊन पडला आणि मग पांढरा दिसू लागला. वरपासून खालपर्यंत तो सफेद दिसत होता. तर मग आणि मग तो परत गेला. तर मग पिल्लाने बघितलं की चेहरा पण सफेद आहे आणि पाय पण सफेद आहे. तर मग त्यांनी दार उघडलं. तर मग त्यांना दुष्ट लांडगा दिसला होता. तर मग त्यांनी त्याचा जो रंग होता पांढरा, तो निघून गेला आणि मग पिल्लं लांडग्याला बघून घाबरून गेले आणि इकडे तिकडे पळू लागले आणि लपायचा प्रयत्न करत होते. म्हणजे कोणी टेबलाच्या खाली, कोणी घड्याळाच्या मागे, तर असे लप लपायचा प्रयत्न करत होते. पण लांडग्याने एक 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 पिल्लाला शोधलं आणि घेऊन टाकलं. तर मग थोड्या वेळाने बकरी परत आली. दार उघडं बघून ती खूप घाबरली आणि रडू लागली आणि म्हणू लागली की माझ्या प्रिय मुलांनो, तुम्ही कुठे आहे? पण जो घड्याळ मागे जो छोटा मुलगा लपला होता तो सुरक्षित होता, म्हणून तो बाहेर आला आणि याला सगळं सांगितलं रडता रडता. तर मग बकरी म्हणली की तू काळजी नको करू, आपण त्या लांडग्याला चांगला धडा शिकवू. तो सुई, दोरा, कात्री आणलं. बकरीने कात कात्रीने लांडगा त्यांना तो थोडी दोरीला लांडगा दिसला. तर मग बकरीने किचकिच करून आपलं लांडग्याचं पोट कापलं आणि एक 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 पिल्लांना बाहेर काढलं आणि मग मोठे मोठे जाड जो दगड असतात ते लांडग्याच्या पोटाला ठेवलं. तर मग थोड्या वेळाने लांडगं खूप झोपेतनं जागा झालं आणि त्याला तहान लागू लागली आणि मग तो नदीला गेला. पण तोंड टाकल्याबरोबर तो पडला आणि वजनदार दगडांमुळे तो बुडून गेला. तर मग आता मग पिल्ले आणि बकरी खुश होते, कारण बकरीचं एक पिल्लांचं संकट दूर झालं होतं. अशी होती बक बकरी आणि लांडगा.